नमस्कार. आज आपण फुलांची शब्दकोडी घेणार आहोत. गेल्या काही भागांमध्ये आपण फळांविषयी शब्दकोडी तयार केली आहे. या वेळेला आपण फुलांबद्दलची कोडी बघूया, तयार करता येत आहेत का? या उपक्रमातून मुलांची कल्पनाशक्ती वाढते. या उपक्रमासाठी आपल्या परिसरातील फुलं किंवा घरात असलेली फुलांची चित्रे मुलांना दाखवून फुलांच्या वैशिष्ट्यांविषयी चर्चा करू शकता. मुलांसोबत बसून त्यांच्या हातात फुलं देऊन त्या फुलांचा रंग, वैशिष्ट्यांविषयी चर्चा करा. त्यांच्या हातातील फुलांचा रंग, आकार याचे निरीक्षण करायला सांगा. मुलांना त्या फुलांमध्ये काय आवडते हेही विचारा. गुलाबाचा रंग कोणता आहे? ते झेंडूपेक्षा मोठे आहे का? त्याला काटे आहेत का? झेंडू कसे दिसते? कुठल्या फुलांच्या पाकळ्या अधिक आहेत? असे विविध प्रश्न त्यांना विचारावेत. त्याचप्रमाणे मुलांना माहीत असलेल्या 4-5 फुलांविषयी त्यांच्याशी चर्चा करावी. चर्चा झाल्यावर एखाद्या कपड्याने त्यांचे डोळे झाकावे व त्यांच्या हातात फूल देऊन स्पर्शाने ते फूल कोणते आहे ते त्या मुलांना ओळखण्यास सांगावे. 3 ते 4 वर्षाच्या मुलांना सोपी कोडी विचारावी, जसे की मी लाल रंगाचा आहे आणि माझे नाव ग या अक्षरापासून सुरू होते, कोण आहे मी? 4 ते 6 वर्षाच्या मुलांसाठी थोडे अवघड प्रश्न विचारावेत, जसे की मी लाल रंगाचा आहे आणि मला काटे आहेत, तर मी कोण आहे? असे प्रश्न मुलांना विचारावे. पालकांनी लक्षात ठेवावे की जेव्हा आपण उपक्रमाची पुनरावृत्ती कराल तेव्हा मुलांच्या समोर वेगवेगळी फुले ठेवावीत. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण एक नवीन खेळ बघणार आहोत. हा खेळ आपण आपल्या लहानपणी खेळलो आहे. या खेळाचे नाव आहे चिमणी उडाली. 3 ते 6 वर्षांच्या मुलांसाठी आकलन होणे ही क्षमता विकसित होणे गरजेचे आहे. ऐकणे, समजून घेणे आणि तशी कृती करणे यांसारख्या कौशल्यांच्या विकासासाठी खेळ हा महत्त्वाचा स्रोत आहे. चिमणी उड हा खेळ आपण अनेक जण आपल्या लहानपणी खेळलो आहे. यासाठी कोणतेच साहित्य गरजेचे नसते. मुलांसोबत जमिनीवर बसूया. मुलांसोबत उडणारे आणि न उडणारे प्राणी व पक्षी याबद्दल आपण चर्चा करूयात. या खेळाचे नियम आधी मुलांना सांगूया. नियम असा आहे, जेव्हा कोणत्याही उडणाऱ्या कीटक किंवा पक्षाचे नाव घेतले की आपल्या हाताच्या अंगठ्या शेजारील बोट हे जमिनीपासून उंच घेऊन जायचे.
जेव्हा आपल्यावर पाळी येते तेव्हा आपण कोणत्याही प्राणी, पक्षी, कीटकाचे नाव घ्यायचं आहे. उदाहरणार्थ चिमणी उड, तेव्हा हात न उचलता मुलाने आपले बोट वर उचलायचं आहे. जर तुम्ही म्हणाला गाय उड आणि मुलाने बोट उचलले तर ते आऊट होणार आहे आणि त्यावर पाळी येणार आहे. तसेच त्याने प्राणी पक्षाचे नाव घ्यायचं आहे. जेव्हा मुलांना या खेळाचे नियम समजतील तेव्हा आपण सूचना सांगण्याचे स्पीड वाढवायचं आहे आणि मुलांनी ती सूचना समजून घेऊन आपले बोट वर उचलायचं आहे. चला तर मग खेळूया हा खेळ मुलांसोबत. धन्यवाद.